सरकार सेवा केंद्र जर तुम्हाला सुरू करायचे असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू केंद्राच्या जागा या ठिकाणी निघणार आहे. मित्रांनो, ही जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आलेली आहे, त्यासाठी अटी काय आहेत, सेवा शर्ती काय आहेत, पात्रता काय आहेत, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कदाचित ही जाहिरात तुमच्या जिल्ह्यामध्ये आली नसेल, पण महाराष्ट्र शासनामार्फत एक जी आर काढला आणि ज्या गावामध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र असेल त्या गावामध्ये आणखीन एक आपले सरकार केंद्र देण्यात येईल. म्हणजे शंभर टक्के महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असू द्या, तालुक्यातील असू द्या किंवा गावातील असू द्या, त्या गावामध्ये परत एक वॅकन्सी निघणार आहे. त्या अगोदर तुमच्या पात्रता पूर्ण होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी पात्रता दोन प्रकारे झालेले आहे. काही ठिकाणी म्हणजे या ठिकाणी झालेलं आहे की तुमच्या शिक्षणाच्या बेसवर किंवा शिक्षणावर ज्याला शिक्षण जास्त असेल त्याला I D देण्यात यावे. काही ठिकाणी तुमच्या सी एस सीच्या बेसवर आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी जो व्यक्ती C S C V L E जास्त काम करत असेल सी एस सी I डीवरती त्यांना देण्यात यावी. या दोन्हीसुद्धा पात्रता आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जाहिरात आली ते सुद्धा या ठिकाणी बघणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाहिरात येऊ द्या, तुमची C S C I D असणं गरजेचं आहे. C S C I D कशा प्रकारे काढायची यासाठी आपले चार व्हिडिओ दिलेले आहेत. हे चारही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. चार व्हिडिओ बघून शंभर टक्के तुम्ही C S C I D काढू शकता आणि तरी नाही काढला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे मेसेज क्वेश्चन आम्हाला विचारू शकता. नक्कीच आपली टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. तर या ठिकाणी लक्षात घ्या, आता या ठिकाणी ही जाहिरात कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे, पात्रता काय. आता या जिल्ह्यामध्ये पात्रता आहे शिक्षणाच्या बेसवर आणि फॉर्म आहेत. काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन आहेत, काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन आहे. या जिल्ह्यामध्ये फॉर्म आहेत ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे स्वतः फॉर्म भरायचा, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा. बेसिक माहिती आता लक्षात घ्या. पात्रता तुमचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे, पहिली पात्रता. दुसरी पात्रता या ठिकाणी तुमचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं असून तुमची बारावी झालेली पाहिजे. तिसरी पात्रता, ज्या गावामध्ये तुम्ही राहतात त्या गावामध्ये जाहिरात निघालेली आहे किंवा नाही, आणि जर निघाली असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. आता शेजारच्या गावामध्ये जाहिरात निघून सुद्धा अर्ज करू शकता, पण भेटायचे चान्सेस डायरेक्ट झिरो, कारण कोणी ना कोणीतरी अर्ज करणारच आहे आणि जो तेथील रहिवासी त्याला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येते, ही महत्त्वाची गोष्ट आहे. चौथी पात्रता या ठिकाणी लक्षात घ्या, तुमच्याकडे C S C I D असणं गरजेचं आहे आणि ती कशी काढायची त्याचे व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. पाचवी पात्रता, तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही सी एस सी सेंटर किंवा तुमचं आपले सरकार सेवा केंद्र आहे त्या जागेचा अटक किंवा भाडे करार तुमच्याकडे असायला हवा. सहावी पात्रता, तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढून द्या. आता या ठिकाणी ह्या झाल्या पात्रता. आता याच्यानंतर महत्त्वाची पात्रता म्हणजे गुणाची, म्हणजे ज्या व्यक्तीला जास्त गुण असेल त्याला I D भेटणार आहे. गुण काय आहेत तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला तीस मार्क भेटतील. जर या ठिकाणी तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पंचवीस मार्क भेटतील. जर तुमच्याकडे सी एस सी असेल तर त्याचे तुम्हाला पंचवीस मार्क भेटतील. म्हणजे विचार करा, सी एस सी नसूनही तुम्ही अर्ज करू शकता, पण डायरेक्ट पंचवीस मार्क कमी होतील, तुम्हाला भेटण्याचे चान्सेस झिरो झाले तुमचे. पंचवीस पंचवीस पन्नास आणि तीस तुमचे पोस्ट ग्रॅज्युएशनचे म्हणजे ऐंशी मार्क आणि वीस मार्क आहेत तुमच्या मुलाखतीला. आता मुलाखतीमध्ये काय प्रश्न विचारतात, तर मुलाखतीमध्ये नवीन काहीच विचारत नाही, तुमच्या क्षेत्राशी रिलेटेडच तुम्हाला विचारत असतात. या ठिकाणी मुलाखत आपली आपल्या सरकारची एम पी एस सीचे क्वेश्चन विचारणं असं होणार नाही. आपल्या क्षेत्राशीच क्वेश्चन असतात, याद्वारे काय असतं त्याद्वारे काय असतं, तुम्हाला काय काय इक्विपमेंट लागतात, तुम्ही कसं काम करसाल, बस बेसिक पात्रता आहे. म्हणजेच काय शंभर गुणाची तुमचं या ठिकाणी टेस्ट झाल्यासारखे या ठिकाणी राहणार आहे. वीस गुण तुमचे राहणार आहे मुलाखतीला आणि बाकी ऐंशी गुण राहणार तुमच्या शैक्षणिक पात्राला. त्यामुळे वाय सी एममधून का होईना, मुक्तमधून का होईना आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं. ह्या झाल्या तुमच्या बेसिक पात्रा. मित्रांनो, ही जाहिरात निघालेली आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. महत्त्वाचं म्हणजे आता तुमच्या जिल्ह्यामध्ये जाहिरात आहे किंवा नाही हे कशा प्रकारे चेक करायचं व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म कशा पद्धतीने आता भरायचं ते सांगतो. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट टाकण्यासाठी गुगलवरती यायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव dot G O V dot in असं टाका. समजा पुणे असेल तर Pune dot G O V dot in, Dharashiv असेल तर Dharashiv dot G O V dot in, एक नंबरलाच वेबसाईट होईल. बघा, मी या ठिकाणी सर्च केला, त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर येईल. यामध्ये खूप सारे पर्याय तुम्हाला दिसतात. मुख्य पृष्ठ, जिल्हाविषयी माहिती, विभाग, निर्देशिका, सूचना. तर या ठिकाणी तुम्हाला सूचना हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. सूचनामध्ये तुम्हाला घोषणा दिसते, त्या घोषणावरती या ठिकाणी वरती बघू शकता, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे जाहिराती या ठिकाणी दिलेल्या असतात. बघा, तुमचा कोणताही जिल्हा असू द्या, तर या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र जाहिरात दोन हजार पंचवीस जिल्हा धाराशिव. तुम्हाला अर्ज करण्यासाठी दोन नऊ दोन हजार पंचवीस ते पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत करायचा आहे. आणि समोर एक पी डी एफ दिली बघा पाच एम बीची, त्यावरती क्लिक करा. जसे तुम्ही पी डी एफवर क्लिक करसाल तर ही तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आली बघा, आपले सरकार सेवा केंद्र. आता अर्ज कशा पद्धतीने करायचे ते व्हिडिओमध्ये सांगतो. एकदम सोपा आहे कारण ऑफलाईन अर्ज आहे. या ठिकाणी अर्ज तुम्हाला तीन नऊ दोन हजार पंचवीस तर पंधरा नऊ दोन हजार पंचवीस फक्त याच कालावधीमध्ये करायचा आहे. तारीख तुम्हाला वाढून भेटणार नाही. सर्वात महत्त्वाचा पर्याय. पात्रता मी अगोदर सांगितलं, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक, बारावी पास असणं गरजेचं आहे, पदवीधर, पदव्युत्तर, M S C I T झालेली असणं गरजेचं आहे. तुमचं जे या ठिकाणी गाव आहे त्या ठिकाणी जाहिरात आलेली गरजेचं आहे. तुमचं अठरा वर्ष कंप्लीट लागेल. बेसिक अटी शर्ती आहेत ह्या सगळीकडे सेम असतात, तुमचा जिल्हा कोणताही असू द्या. मग गुणाचं विभाजनसुद्धा दिलं आहे खाली. नंतर खाली Aadhaar card, PAN card documents दिले आहेत, तुमचं M S C I T certificate, तुमचा भाडेपट्टा लागेल, कुठे तुम्हाला ते बनवायचं वगैरे, ही बेसिक इन्फॉर्मेशन आहे. खाली सही वगैरे या ठिकाणी देण्यात आले. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघा, नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज, हा अर्ज दिला आहे बघा. या ठिकाणाहून तुम्हाला ह्या प्रिंट काढून घ्यायच्या, सर्व प्रिंट हार्ड कॉपी तुमच्याकडे असलं पाहिजे. खाली वैयक्तिक माहिती, मग तुमचं फोटो वगैरे लावा, तुमचं मराठीत नाव, इंग्लिशमध्ये नाव, संपूर्ण पत्ता, तालुका, जिल्हा, pin code, date of birth, male आहे का फिमेल आहे, mobile number, email I D, Aadhaar number, pan कार्डचा नंबर, बारावी झाली असेल तर बारावीचं विद्यापीठाचं नाव, उत्तीर्ण वर्ष, गुण किती आहे, श्रेणी कोणती आहे, त्याच पद्धतीने पदवी, उच्च पदवी, खाली तुम्हाला M S C I T वगैरे झाली असेल तर ती M S C I T द्यायची किंवा सी सी काय जे असेल ते. तुम्ही स्थानिक रहिवासी वगैरे आहात का नाही, ही बेसिक माहिती आहे. असा एकदम मराठीत आणि सोपा फॉर्म आहे. तुम्हाला या ठिकाणी जास्तही काही डोकं लावण्याची गरज नाही. फक्त काय करायचं आहे, फॉर्म व्यवस्थित वाचायचा आणि तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्या ठिकाणी काही अडचण आली तुम्ही व्हिडिओला डायरेक्ट कमेंट करू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आन्सर दिलं जाईल. बेसिक आहे एवढं तुम्हाला भरायचं आहे ना. हा अर्ज तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद.